नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भरधाव वेगात असलेल्या दोन दुचाकींची समोरासमोर धडक, दोघे गंभीर जखमी. लाखांदूर तालुक्यातील घटना. सायंकाळच्या सुमारास कबड्डी स्पर्धा पाहून स्वघरी परत जात असणाऱ्या दुचाकी मोहरणाकडे जात असलेल्या दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत दोन युवक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 25 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मोहरणा ते गवराळा या मार्गावर घडली. मयूर गजानन ठाकरे, वय 25 वर्ष, राहणार कुडेगाव व रवी कानीराम भागडकर, वय 40 वर्ष, राहणार ओपारा असे अपघातात जखमी युवकांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार 25 डिसेंबर रोजी मोहरणा केंद्राअंतर्गत गवराळा येथे शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मयूर आपल्या एका मित्रासह दुचाकीने गवराळा येथील क्रीडा स्पर्धा पाहण्यासाठी गेला होता. दरम्यान सायंकाळच्या सुमारास क्रीडा स्पर्धा आटोपल्यानंतर मयूर आपल्या साथीदारासह दुचाकीने स्वगावी कुडेगाव येथे परत येत होता, तर रवी आपल्या दुचाकीने मोहरणा येथे जात होता. दोघांच्या दुचाकींची आमरासमोर धडक झाली व दोघी रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. सदर घटना नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ दोन्ही जखमींना उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. लाखांदूर येथील वैद्यकीय अधीक्षक दत्तात्रय ठाकरे यांनी दोन्ही जखमींवर उपचार केले. मात्र दोघींचीही प्रकृती अधिकच गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे.